हॅलो, हा बोल ग झुंगळे.
कुठे आहे तू झुंगळ्या?
तुझ्या हृदयात.
तू माझ्या हृदयात आहे म्हणूनच सकाळच्या धरून माझ्या छातीत चमक निघू राहिली.
अगं बिना दिमाखाचे, असंच प्रेमळ भाषेत बोललो होतो मी, गावरान म्हशी.
ह्या म्हशीच्या प्रेमात पडेल तू गावरान ह्याल्या.
तू ये पटकन शाळा मागच्या गार्डन मध्ये, तुझ्यासाठी चॉकलेट आणले मी.
बर बर, येते येते.
मग भावा, तो आणलं नाही तुझ्या गर्लफ्रेंडला चॉकलेट?
किती वेळ सांगू तुला, आतंकवादी हो की प्रेम कहाणी नाही होती म्हणून.
पोलिसाचं नाव जरी घेतलं तर चड्डी फाटते तू, तू काय आतंकवादी रे? सरळ सरळ सांग ना तुला गर्लफ्रेंडच नाही म्हणून.
अरे बाबा, तू तिला चॉकलेट दे का काही दे, तिला विमल खाणारेच पोर आवडते.
जाय रे तू खेकड्या, काही फेकू राहिला, विमल खाणारे पोर आवडते म्हणे. मग तुला कसं काय नाही गर्लफ्रेंड?
ते मग नशीब खराब आहे रे. हाय झुमळ्या.
हाय झिंगळे.
दे मला चॉकलेट.
तुला मी मॉलला घेऊन जातो, तुला जे चॉकलेट लागले ते घे.
तसं मी मला कुठे चॉकलेट आवडते पण मला ते विमल खाणारे पोरच आवडते.
काय म्हणलं?
अरे मी म्हणतो ते मी तर माझी परस घरीच विसरले आणि पैसे बी तिच्यातच आहे.
मी असल्यावर काय टेन्शन घेतो पैशाचं?
भावा, मला बी एक चॉकलेट घेऊन देशील का रे? मी बी मग पॅकेट घरीच विसरलो यार.
माझ्याकडे पैसे नाही रे.
लय भारी आहे भावा तू. पोरीला चॉकलेट घेऊन द्यायचं म्हणल्यावर तुझ्याकडे पैसे आहे आणि मी आता एका चॉकलेटसाठी पैसे मागितले तर तुझ्याकडे पैसे नाही का?
नाही रे माझ्याकडे पैसे.
दोस्त दोस्त ना रहा.
नको येऊ रे बाबा, देतो तुला बी एक चॉकलेट घेऊन.
झुमऱ्या, चालतो का मग आता?
हा चाल पटकन.
चाल बाबा, मी गाडी आणतो लगेच.
चाल ग पटकन.
दुसऱ्या बॉयफ्रेंडला सांगायला लागेल आपण संध्याकाळी भेटू म्हणून.
ओ मैं निकला ओ गड्डी लेके, ओ रस्ते में एक मोड़ आ गया, उत मैं दिल छोड़ आ गया.
वाव, किती छान गाणं म्हणतो तू. सेम रानू मंडलच्या मावस भावासारखा आवाज येतो. भावा, पुढे पाय नाही तर आपल्याला न्यायला अँब्युलन्स येईन बरं का. असं उभा कोण राहिला तू? खाली बैस ना सीटावर. ऐकू राहिलं तुमच्या गप्पा.
आला रे मॉल, उतरा पटापटा. तुला जेवढं मोठं चॉकलेट घेता येईल तेवढं मोठं चॉकलेट घे.
भावा, मी केवढे घेऊ रे?
तू खरबूज चॉकलेट घे.
इथे विमल भेटते का रे? वाव, विमल खातो काय तू? हा, पहिल्यापासून.
विमल खातो देव, त्याच्यात काय एवढं लगे वाव करासारखं आहे?
झुम्या, तू कोण नाही खात रे विमल?
विमल खाणं चांगलं नाही राहत.
पण मला ते विमल खाणारेच पोरं आवडते, मला नाही लागत तो चॉकलेट. मी चालले आहे विमल खाणारे सोबतच.
काय म्हणली तू? मी तुला एवढी चॉकलेट घेऊन देऊ राहिले तर तुला विमल खायची का?
चाल, मी तुला घेऊन जातो, विमल बी खाऊ घालतो.
खेकड्या बाबा, इतका तुझी दोस्ती.
भावा, मी तुला सांगितलं होतं पोरीला विमल खाणारेच आवडते, चॉकलेट खाणारे नाही लागत. चला, आपण दोघं जाऊ, याला दे सोडून आता. हो चाल.
मायला मी हिला एवढी मोठी चॉकलेट घेऊन देत होतो, तिला ते नाही पंचवीस रुपयाची विमल लागते.
राहुल भावा, बाय.
थांब रे तू खेकड्या, भेट्या एखाद्या दिवशी आता.
चाल बेबी.
साले दोन्हीच्या दोन्ही गद्दार निघले. आज लय पिऊन घेत होता.
मग राहुल, आज कस काय वाट चुकला?
काय सांगू भावा तुला, माझी गर्लफ्रेंड खेकडे घेऊन गेलं.
जाऊ दे मग, त्या कुशीत घे पिऊन.
पुरी बाटल संपून टाकीत आता.
भावा, त्या दोघांसाठी एक शायरी होऊन जाऊ दे मग.
दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा.
वा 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 वा.
पुरी ऐकून घेणे तर तुझ्या कान पट्ट्यात देऊन ठेवून ये.
बर बर, सांग सांग सांग.
दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, दारू के सिवा जिंदगी में कोई कारोबार नहीं रहा.
याला चढडी वाटतं. चला भाऊ आपण आता.